आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असून आम्ही भाजपसोबत कदापि युती करणार नाही. स्थानिक पातळीवर गरज भासली तर समविचारी पक्षासोबत जाण्यासंदर्भात विचार करू, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी मंत्री माधवराव किन्हाळकर यांनी नायगाव इथे माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
नांदेडच्या नायगाव तालुका शहरात बऱ्याच दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची संवाद बैठक पार पडली. यावेळी माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर, जिल्हाध्यक्ष भगवानराव आलेगावकर, गिरीश भाऊ गोठेकर, प्रांजली पाटील रावणगावकर, पांडुरंग शिंदे, लक्ष्मण भवरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. नायगाव मतदारसंघाचा एकंदरीत विचार केला असता एकेकाळी प्रभावशाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा रसातळाला गेला की काय असंच दिसून येतंय. कारण सदरील बैठकीला कार्यकर्त्यांचा अत्यल्प प्रतिसाद मिळाल्याची चर्चा ऐकावयास मिळाली. Gangadhar Gangasagare, MCN News, Naigaon, Nanded.
की पक्षाच्याकडून साधारणतः हेच सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे की या राज्यामध्ये आणि या देशामध्ये जे प्रमुख सत्ताधारी पक्ष आहे त्या भारतीय जनता पक्ष व्यतिरिक्त कुठल्याही बाकीच्या पक्षाच्या स्थानिक पातळीवरती आम्हाला युती जर करायची गरज भासली तर ती आम्ही करू, कारण आम्ही जातीवादी आणि त्याचबरोबर धर्मांध शक्तीच्या बरोबर ती कदापि त्या ठिकाणी जाणार नाही, अशा प्रकारचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. तेव्हा भारतीय जनता पार्टी सोडून बाकीच्या कुठल्याही पक्षाशी त्या ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबर ती स्थानिक परिस्थिती लक्षात घेता आवश्यकता वाटल्यास त्याप्रमाणे संघटन आपलं गठबंधन त्या ठिकाणी होतील, अन्यथा आम्ही आमच्या जोरावरती त्या ठिकाणी निवडणुकाला सामोरं जाऊ.